मित्रांनो, विरोधी पक्ष लोकशाहीचा अत्यंत आवश्यक, अत्यंत महत्वपूर्ण असा घटक. आपण असंही म्हणू शकतो की लोकशाहीमध्ये लोकशाहीचा आत्मा विरोधी पक्ष असतो. सत्तेवर असलेल्या लोकांना संविधानाच्या वाटेवर टिकून ठेवायचं, अंकुशात ठेवायचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकशाहीच्या मार्गावर ठेवणारा घटक तो विरोधी पक्ष. आपल्या देशामध्ये विरोधी पक्षामध्ये खूप मोठमोठे नेते होऊन गेले. त्यांनी आपल्या धारदार, अभ्यासपूर्ण आणि संशोधक भाषणांनी लोकसभाही आणि विधानसभाही इतकी गाजवली की नंतर सरकारला त्यांच्या प्रश्नांवर उत्तर देणं भाग पडलं. हा झाला इतिहास. पण आजचा विरोधी पक्ष कुठे? आजचा विरोधी पक्ष स्वतःच्याच गोंधळात अडकलेला दिसतोय. एक्झाम्पल घ्या महाराष्ट्राचं. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच वर्षभरापूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि आता समोर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत. या अशा निवडणुका असतात ज्या जनतेच्या मूळ प्रश्नाशी निगडीत असतात आणि या निवडणुकांमध्ये पक्ष किंवा बाकीच्या गोष्टी पाहण्याच्या ऐवजी लोक काम पाहतात आणि काम पाहूनच या निवडणुकांमधून नगरसेवक निवडून जातो आणि त्यातून एक महापौर बनतो. आता या स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून येणारे लोक म्हणजे नगरसेवक, यांचं काम काय असतं, त्यांची जबाबदारी काय असते, सत्ताधाऱ्यांचं काम काय असतं आणि विरोधी पक्षाचं काम काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी आता निवडणुका समोर असताना व्हायला पाहिजे. पण आपला विरोधी पक्ष काय करतोय? आपला म्हणजेच महाराष्ट्रातला विरोधी पक्ष अडकून पडलेला एका अशा जाळ्यात जो की जनतेशी त्याचं खूप जास्त काही घेणं देणं नाहीये. टीव्हीच्या टीआरपी मध्ये त्यांना मान मिळतोय, टाइम मिळतोय, सगळं होतंय. खरं तर विरोधी पक्ष आपला अडकून बसलेला आहे टीआरपीच्या जाळ्यात. आणि याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक म्हणजे काय, तर तुमच्या नगरसेवकाची निवड, तुमच्या महापौराची निवड. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नगरसेवक आणि महापौर दोघेही मिळून आपल्या शहर, छोट्याशा शहराचं छोटासा कारभार चालवतात, छोटंसं सरकारच आहे ते. नगरसेवकाचं काम काय? नगरसेवक आपल्या वार्डातून निवडून आलेला लोकप्रतिनिधी. याचं काम काय असतं? आपल्या वार्डातील लोकांच्या समस्या ऐकणं, त्या समस्या महानगरपालिकेकडे मांडणं आणि त्यातून समाधान करून घेणं. सिंपल सिंपल शब्दात सांगायचं झालं तर रस्ते, नाले, पाणी पुरवठा, कचरा, वीज आणि ड्रेनेज किंवा बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या सरकारशी रिलेटेड आहे त्या करून घेतो किंवा करून देतो तर नगरसेवक. याशिवाय आपल्या वॉर्डातील शाळा, आरोग्य केंद्र, उद्यान, स्मशानभूमी, सार्वजनिक स्वच्छता या गोष्टींकडे लक्ष देतो तो नगरसेवक. आपल्या वॉर्डाचा बजेट, निधी, विकास आराखडा यावर लक्ष देण्यासाठी, यावर काम करण्यासाठी असतो तो नगरसेवक. नगरसेवक हा नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन दोघांच्या मधला दुवा, दोघांच्या दोघांचे संबंध जोडून देणारा दुवा म्हणजे नगरसेवक. याच्या शिफारसीने अनेक काम मंजूर होतात आणि याच्या मार्फत, नगरसेवकामार्फत नागरिकांचा आवाज थेट प्रशासनापर्यंत म्हणजे महानगरपालिकेपर्यंत पोहोचतो. हा झाला नगरसेवक. आता सर्व जितकेही नगरसेवक निवडून येतात त्यात अधिकांश जे नगरसेवक असतात, ज्या पक्षाचे असतात, ते मिळून एक महापौर निवडून देतात. हा महापौर प्रत्यक्ष जरी लोकांमधून निवडलेला नसला तरी लोकांनी निवडलेल्या नगरसेवकातून तो निवडला जातो, म्हणून तो लोकांचं प्रतिनिधित्व करणारा, एका शहराचं प्रतिनिधित्व करणारा महापौर असतो. आता या महापौराचं काम काय असतं ते आपण समजून घेऊ. महापौर म्हणजे आपल्या शहराचं नेतृत्व करणारी प्रमुख व्यक्ती. तो नगरपालिकेचा किंवा महानगरपालिकेचा प्रमुख असतो. याची जबाबदारी काय असते तर हा महानगरपालिकेच्या सभेचा अध्यक्ष असतो. अध्यक्षपद भूषवण्याचं काम असतं. शहराच्या विकास आराखड्याचं नेतृत्व करणं, त्यावर काम करणं, शासकीय योजना ज्या सरकारच्या योजना आहेत, मग त्या राज्य सरकारच्या असो, केंद्र सरकारच्या असो, ज्या महानगरपालिकेत थ्रू पास होतात किंवा लोकांपर्यंत पोहोचतात, तर त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, शासकीय योजना, शासकीय निर्णय लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यावर अंमलबजावणी करणं या महापौराचं काम आहे. शहराच्या सर्व वार्डांमध्ये समन्वय ठेवणं, वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत महानगरपालिकेचे, वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागांमध्ये देखील समन्वय ठेवणं हे देखील महापौराचं काम. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शहराचा चेहरा कसा असेल हे ठरवणं महापौरचं काम. महापौर शहरातला तुमचा फर्स्ट सिटीजन, जसा देशाचा नागरिक पहिला नागरिक राष्ट्रपती असतो, त्याचप्रमाणे महापौर तुमच्या शहराचा सगळ्यात पहिला नागरिक. थोडक्यात काय तर नगरसेवक आणि महापौर हे दोघेही लोकप्रतिनिधी म्हणजेच लोकशाहीच्या मुळाशी असलेले जबाबदार घटक. यांचं काम फक्त सभागृहात, महानगरपालिकेच्या सभागृहात भाषण करणं नाही, तर प्रत्यक्ष जमिनीवर लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या समस्यांवर उपाय शोधणं, प्रत्येक वार्डातील खड्डे भरणं असो, पाण्याची समस्या असो, आरोग्य असो, शिक्षण असो, ड्रेनेज, स्वच्छता, या सगळ्या गोष्टी नगरसेवक आणि महापौरांकडून कार्यान्वित करून घेणं अपेक्षित आहे. आज महाराष्ट्रात काय होतंय, महाराष्ट्राचं दुर्दैव असं, हे सगळं पडलंय बाजूला आणि राजकारण चालू आहे ते फक्त प्राईम टाइम मध्ये होणाऱ्या डिबेट्सवर. समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये सरकार पूर्ण तयारीशी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना घेऊन, पैसा त्यांच्याकडे बॅकअप, सगळ्या गोष्टी घेऊन पूर्ण ताकदीनिशी उतरलेला आहे. विरोधी पक्ष कुठे? ज्या विरोधी पक्षाला आता आपण लोकशाहीचा आत्मा म्हणतोय तो विरोधी पक्ष कुठे? तो अडकलेला आहे मराठी मीडियाच्या टीआरपी गेम मध्ये. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे मुद्दे मी आता सांगितले ते नगरसेवकाचे काम, महापौराचे काम, आणि याला धरून विरोधी पक्षाने सरकारला धारेवर धरायला पाहिजे, प्रश्न विचारायला पाहिजे आणि लोकांसमोर गेलं पाहिजे. लोकांना त्यांनी दाखवून दिलं पाहिजे की हे सरकार जे हे तुम्हाला या सुविधा देण्यात नालायक आहे, तुम्ही आम्हाला संधी द्या. आपला विरोधी पक्ष कुठे अडकलेला आहे? आपला विरोधी पक्ष अडकलेला आहे टीव्हीच्या डिबेट्समध्ये, सोशल मीडियाच्या वॉर गेम मध्ये. विरोधी पक्ष अडकून बसलेला आहे वोट चोरीमध्ये. महाराष्ट्राची निवडणूक होऊन, विधानसभेची निवडणूक होऊन पूर्ण एक वर्ष उलटलंय, एक वर्ष गेलंय आणि एका वर्षानंतर जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत त्यावेळेस यांना वोट चोरी आठवली. वोट चोरी यांना त्यावेळेस नाही आठवली ज्यावेळेस यांचे यांनी जे उमेदवार उभे केले होते ते पटापट तोंडावर पडले. निवडून येणारे उमेदवार तोंडावर पडले. वर्षभर त्यांनी काहीही केलं नाही, आत्मचिंतन केलं नाही, परीक्षण केलं नाही. त्यांना मिळालेल्या मतांवर ते समाधानी होते. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यावेळेस त्यांना वोट चोरी आठवली का? कारण सध्या टीआरपी साठी, मराठी मीडियासाठी हा अत्यंत आवश्यक असा घटक आहे. वोट चोरीच्या नावामुळे मराठी मीडियाला टीआरपी मिळते आणि या टीआरपी साठी मराठी मीडिया विरोधी पक्षाला यूज करून घेतोय आणि विरोधी पक्ष अक्षरशः त्यांच्या जाळ्यामध्ये इतक्या बेमालूमपणे अडकलेला आहे की त्याला या जाळ्यात तो अडकलेला आहे याची कल्पना देखील नाहीये. यातून होतंय काय, मीडियाला हवं ते मिळतंय, मीडियाला कंटेंट पाहिजे, टीआरपी पाहिजे, ती मिळते. तो विरोधकांमध्ये आणि सरकारी पक्षांमध्ये भांडणं लावून देतोय. मग काय होतंय, गोंधळ उडतोय, एकामेकांना नेता भेटतायत, ते निवडणूक आयोगाकडे जातायत, वोट चोरीचा मुद्दा आणून घेताय. आपण खरंच सांगा की वोट चोरीचा मुद्दा खरंच महानगरपालिकेच्या निवडणुकांवर इफेक्ट करणारा आहे का? किती पर्सेंट लोक वोट चोरीच्या मुद्द्यावर महानगरपालिकेमध्ये मतदान करतील? या घडीच्या विरोधी पक्षात असलेल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक पक्षाला माहितीये की सरकार जे जे प्रचंड बहुमताने निवडून आलेलं आहे ते लाडकी बहीण योजनेच्या अभूतपूर्व अशा प्रतिसादामुळे आलेलं आहे.
आणि तरीही लोकांच्या आवश्यकतेसाठी समाज उपयोगी विषय घेऊन त्यावर चर्चा घडवून आणायची, त्यावर आंदोलन करायचं, त्या विषयावर इलेक्शन लढायचं, त्या विषयावर निवडणूक लढायची, ते दिलं सोडून आणि विरोधी पक्ष बसलाय वोट चोरी वोट चोरी करत. सध्या स्थितीतल्या आपल्या विरोधी पक्षाची कंडिशन ही आहे की लोकांच्या भावनेला समजून घ्यायचं नाही, त्यांच्या श्रद्धेच्या विषयाची टिंगल करायची, टवाळ करायची. लोका लोकांसाठी असलेली समाज कल्याणाची गोष्ट सार्वजनिक जीवनात ज्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे या लोकांपर्यंत पोहोचायच्या नाही. लोकांशी यांचं कनेक्शन राहिलेलं नाहीये आणि मग नंतर हे आरोप करत सुटतात की वोट चोरी झाली. अहो, खरं पाहिलं ना तर सध्या कंडिशन देशातली पूर्ण भारतभराची कंडिशन अशी आहे की या देशाचा जो बहुसंख्य आहे, हिंदू जो आहे, हा जागृत होतोय, हा धर्माभिमानी आणि देशाभिमानी दोन्ही सोबतच होतोय आणि तो त्याच्या हक्काबद्दल, सोशल मीडियाचा जमाना आहे, माहितीचं माहिती तुमच्या बोटावर आहे, तर तो त्याच्या हक्काबद्दल जागृत होत आहे. या देशामध्ये आतापर्यंत विरोधी पक्षाकडून जे अल्पसंख्याकांचं लांगुल चालन होत होतं त्यावर त्याचा राग आता हिंदू आपला राग मतपेटीतून दाखवतोय. आणि हे नीट समजून घेण्याच्या ऐवजी वोट चोरी झाली, वोट चोरी झाली, बापाचं वय त्रेचाळीस, पोराचं वय एकशे त्रेचाळीस, कोणी कोणाला काढला? अरे काय तुम्ही विरोधी पक्ष नेतेत ना, एका पक्षाचे प्रमुख आणि ह्या पद्धतीने बोलतायत, मग जनतेसमोर तुम्ही असे मुद्दे घेऊन जातात आणि अशा मुद्द्यावर तुम्हाला पराभवच दिसणार आहे. भारतीय जनता पार्टी एक निवडणूक संपली की पुढच्या निवडणुकीसाठी तयारीला लागते. त्यांचं कॅडर, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते हे पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे पावलं टाकायला चालू करतात आणि विरोधी पक्षाचे नेते सुट्टी मनवायला विदेशात जातात. तुमचं जनतेसोबत कनेक्शन राहिलेलं नाहीये. तुम्ही अजूनही समजून घ्यायला तयार नाहीत की वोट चोरी हा इतका इम्पॉर्टंट मुद्दा महाराष्ट्रात या घडीला तरी नाहीये. सरते शेवटी विरोधी पक्षाला मी इतकं सांगेन की लोकभावना समजून घ्या. मराठी मीडियाच्या टीआरपीच्या खेळात अजिबात अटकू नका. त्यांच्या टीआरपीच्या खेळात न अटकता लोकांच्या आवश्यकतेच्या, सामाजिक गरजेच्या भावनांवर, सामाजिक गरजेच्या गोष्टींवर राजकारण करा आणि त्यावर इलेक्शन लढा. लक्षात घ्या, मराठी मीडिया तुमच्या बातम्या दाखवण्यासाठी आहेत, त्यांच्या बातम्यासाठी तुमचा वापर करण्यासाठी नाही. समजलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मराठी मीडियाच्या चक्रव्यूहात खरंच विरोधी पक्ष अडकलेला आहे का, की आणखीन काही आहे जे मला दिसत नाही? कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचं बटन आठवणीने दाबा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ प्लीज आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.